गेले काही दिवस महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री हे खासदार विनायक राऊत साहेबांवरती वारंवार टीका करत आहेत की खासदारांनी गेल्या दहा वर्षात केलं काय म्हणून. परंतु केसरकरांनी सर्वप्रथम स्वतःचा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. खरं तर केसरकर गेली पंधरा वर्ष ह्या सावंतवाडी विधानसभेचे आमदार आहेत, ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले, ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे नक्की विकास विकासाची जबाबदारी कोणी घ्यायला पाहिजे होती ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यांनी मंत्रिपद भूषवलं अशा लोकप्रतिनिधी की ज्यांनी फक्त खासदार म्हणून खासदार म्हणून शंभर टक्के जबाबदारी त्यांची विकासाला हातभार लावण्यात आहे आणि त्यांनी वेळोवेळी लावलेला आहे. अनेक प्रश्न खासदारांनी आपल्या माध्यमातून सोडवलेले आहेत. म्हणजे बी एस एन एलचं ज्या पद्धतीने जवळपास तीनशे पाच टॉवर हे खासदारांच्या माध्यमातून आलेले आहे. जिथे जिथे अन्याय झाला तिथे तिथे खासदार उभे राहिलेले आहेत. रेल्वेचे अनेक समस्या असतील त्या सोडवण्यामध्ये खासदारांचा हातभार राहिलेला आहे. आज आय म्हणजे पासपोर्टचं ऑफिस सुद्धा ह्या लो लोकसभा मतदारसंघात नव्हतं. मुंबईसारख्या ठिकाणी सर्वसामान्यांना पासपोर्टसाठी जावं लागत होतं, परंतु राजापूरसारख्या ठिकाणी त्याचं मध्यवर्ती कार्यालय उभं झालं. ह्या सर्व गोष्टी सोडवत असताना मात्र हे विनाकारण त्यांची नाहक टीका करत आहे. पण मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की गेले पंधरा वर्ष दीपक केसरकर ह्या विधानसभेत आमदार म्हणून, मंत्री म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं नारायण राणेंवर गुंड म्हणून बोंबलत आहे आणि गुंड म्हणून बोंबलत राहत असताना, दहशतवादाविरोधात बोलत असताना ह्या सावंतवाडीचा विकास दोघांच्या भांडणामध्ये खऱ्या अर्थानं मागे राहिलेला आहे. मग रेल्वे टर्मिनसचा विषय असेल, मडुरा की सावंतवाडी अशा तऱ्हेचा विषय करत करत ह्या दोघांच्या भांडण्यात टर्मिनसचा विषय आजपर्यंत सुटला नाही. म्हणजे सावंतवाडीचा विकास कुठेतरी खुंटला. झाराप पत्रादेवी महामार्ग असेल, सावंतवाडी शहरातून जायला पाहिजे, बाहेरून जायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीमध्ये सावंतवाडी शहराचा विकासही खुंटला. आज खऱ्या अर्थाने सांगेन, सावंतवाडीच्या बाजारपेठेची जी काही मंदीची व्यापाऱ्यांना झळ पोचते ना, त्याला सर्वस्वी जबाबदार दीपक केसरकर आहे. कारण या बाजारपेठेमध्ये जी आज दुरावस्था झालेली आहे, सावंतवाडी शहराचा विकास खुंटलेला आहे. खऱ्या अर्थानं दीपक केसरकर स्वतःला भाग्यविधाते सावंतवाडी शहराचं समजतात आणि इथली जनता सुद्धा काही सुसंस्कृत म्हणून चेहरा समजत होती, परंतु आज याला सगळ्याला दीपक केसरकरांनी फसवलेला आहे सावंतवाडी शहराला सुद्धा.
वेळोवेळी म्हणजे सावंतवाडी शहराचा विकास आज स्वतःचं म्हणजे स्वतःचं घर दार, स्वतःचे व्यवसाय वाचवण्यासाठी यांनी आज सावंतवाडीच्या व्यापाऱ्यांना अक्षरशः वेटाकुर्सी मेटाकुर्सी आणलेला आहे. म्हणजे व्यापाऱ्यांच्या खऱ्या अर्थाने व्यवसायावर गदा आणणारे काम दीपक केसरकरांनी स्वतःच्या व्यवसायासाठी, स्वतःचं घर वाचवण्यासाठी केला. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं इथला विकास गेली पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष खुंटतोय तो फक्त आणि फक्त या दोघांच्या भांडणामुळे हे झालेला आहे. पण यांची भांडणं नव्हती, हे आज जनतेच्या समोर येत आहे. यांची भांडणं ही दिखाऊपणाची होती, यांचं सगळं आलबेल होतं आणि म्हणून आज हे मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. ज्याचं विचार विचाराने कुठेतरी दीपक केसरकर असते तर आज नारायणांच्या मांडीला मांडी लावून बसले नसते. परंतु यांची विचारिक लढा हा कधीच नव्हता, तर स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी, स्वार्थासाठी फक्त हे दिखाऊपणा करत होते. ही वस्तुस्थिती आहे. आज केसरकरांच्या माध्यमातून व्हॅनिटी व्हॅन आली म्हणून सांगत होते, मी रात्रीचा झोपण्यासाठी, जनतेच्या प्रचारासाठी फिरण्यासाठी आले. मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो, गेली आठ दिवस तिथं व्हॅनिटी व्हॅन उभी आहे. दीपक केसरकर कुठच्या गावात झोपले जाऊन हे दीपक केसरकरांनी जाहीर करावं, माझं आव्हान आहे त्यांना. गेल्या आल्यापासून व्हॅनिटी व्हॅन त्या घरात येऊ, घराच्या बाजूला लावून व्हॅनिटी व्हॅन मध्ये येऊन झोपता, अशा तऱ्हेचा वेळोवेळी दिखाऊपणा म्हणजे मी विकास करणार. आता राणेंना मतं द्या, राणे भाग्यविधाते आहेत. मग गेल्या पंधरा वर्षात नारायण राणे काय होते ते सुद्धा जाहीर करा. आज जर तुम्हाला भविष्यात राणेंना मतं घाला म्हणून सांगताय, राणे हे भविष्यात मतं घेते, या सिंधुदुर्गाचा विकास करून दाखवतो, तर गेल्या पंधरा वर्षात तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, या काळात सुद्धा काय करू केलं ते सुद्धा जनतेला सांगा, मग जनता तुम्हाला मतं घालेल. पण त्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून म्हणून आज केविलवाणी परिस्थिती आज तुमच्यावर आली की आज स्वतः स्वतः ह्यांना प्रत्येकाच्या घरात जाण्याचे म्हणजे मंत्रीपद साडेसात वर्ष मंत्रीपद भूषवलेल्या माणसाला स्वतः विकास करू शकले नाही. इथल्या दिलेल्या पर्यटनातून असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, सोडवू शकले नाही, म्हणून आज तुम्हाला व्हॅनिटी व्हॅनचं शोबाजी करत फिरावं लागतंय.
आणि अशामुळे मला वाटतं दीपक केसरकरांचं जनता ही योग्य दाखवेल. म्हणजे आज खऱ्या अर्थानं जनतेमध्ये जागरूकता आहे, जनतेमध्ये जागरूकता आहे. ही लोक लो, लोकशाही जिवंत जनतेला ठेवायची आहे, संविधान वाचवायचं जनतेला. त्याच्यामुळे मला वाटतं येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत इथली जनता, खास करून सावंतवाडीतली जनता ही माझ्या मते शून्य जनता म्हणून ओळखले जातात, शून्य मतदार म्हणून ओळखले जातात, सुसंस्कृत मतदार म्हणून ओळखले जातात. मला वाटतं नक्कीच ह्या सगळ्या बोलबच्चनगिरी असेल, यांच्या गजालीना असेल, ह्या भूलतापाना असेल, नक्कीच जागा दाखवेल ही अपेक्षा आहे.